मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत घडलेल्या आंदोलनानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वळण आलं आहे. राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा शासन निर्णय म्हणजे gr काढून मराठा समाजाला एक प्रकारे दिलासा देण्याचा प्रयत्न केला. मात्र यामुळे आता राज्यातील ओबीसी समाजात असंतोष पसरलेला दिसून येतो आहे. यातूनच निर्माण झालेल्या राजकीय तणावाला सामोरं जाण्यासाठी सरकार आता ओबीसींच्या विकासासाठी एक स्वतंत्र असं मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्याच्या तयारीत आहे. या समितीचा अध्यक्ष हे चंद्रशेखर बावनकुळे हे असतील किंवा मंत्री chagan bhujbal हे असतील. यामध्ये पंकजा मुंडे यांच्यासह 8 मंत्री यामध्ये सदस्य म्हणून काम करणार आहेत. दुसरीकडे मंत्री chagan bhujbal यांनी या GRला कोर्टात आव्हान देण्याची भाषा केली आहे. तर जरांगे पाटील यांनी देखील भुजबळांना टोला लगावला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis हे उद्या म्हणजे 4 सप्टेंबर रोजी नागपुरातील ओबीसी संघटनेला जे काही आहे त्यांचं आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनस्थळी भेट देणार असून हे सर्व घटनाक्रम महायुती सरकारच्या राजकीय रणनीतीचा एक भाग आहे असंच समोर येत आहे. मराठा आरक्षणासाठी काढलेल्या GR नंतर ओबीसी समाजातून याबाबत तीव्र अशा प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. त्याचे रिॲक्शन उमटताना दिसत आहे. या GRची होळी ही देखील हाके यांनी पुण्यात केलेली आहे. beed मध्ये ओबीसी कार्यकर्त्यांनी GRची होळी केली तर राज्यभरात ओबीसी संघटनांनी आंदोलन तीव्र केलंय. या पार्श्वभूमीवरती सरकारनं ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासासाठी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच मराठा समाजाची मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्याच धर्तीवरती ही ओबीसींसाठी मंत्रिमंडळ उपसमिती काम करणार आहे. या उपसमितीत भाजपचे 4, राष्ट्रवादीचे 2 आणि शिवसेनेचे 2 मंत्री असणार आहेत. chagan bhujbal, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे आणि दत्तात्रय भरणे हे याचे संघटनेचे किंवा या उपसमितीचे सदस्य असणार आहेत. ही उपसमिती ओबीसी समाजाच्या योजनांच्या अंमलबजावणीवरती देखील देखरेख ठेवणार आहे आणि नव्या कार्यक्रमांची आखणी देखील करणार आहे. राजकीयदृष्ट्या हा निर्णय महायुती सरकारसाठी एक रणनीतिक पाऊल आहे. मराठा आरक्षणामुळे ओबीसी समाजातील मतदार नाराज झाला असून आगामी ज्या काही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सरकारला जातीय समतोल साधावा लागत आहे. चंद्रशेखर बावनकुळे हे भाजपचे ओबीसीचे नेते असल्याने त्यांची या अध्यक्षपदी निवड ही ओबीसी समाजाला एक द्योतक किंवा चांगल्या प्रकारे आकर्षित करण्याची एक भाजपची चाल आहे. मात्र हा निर्णय तात्पुरता देखील असू शकतो असंही म्हटलं जात आहे, कारण ओबीसी नेत्यांमध्ये GR बाबत मतभेद आहेत. laxman hake आणि babanrao taywade यांनी GRला विरोध करत ओबीसी आरक्षणाला धोका असल्याचं म्हटले आहे. मात्र त्यानंतर तायवाडे यांनी हा gr वाचला आणि हा आपला विरोध नसल्याचं देखील म्हटलंय. परंतु मंत्री chagan bhujbal हे ओबीसी समाजाचे एक प्रमुख नेते असून त्यांनी GRला विरोध दर्शवला आहे. कुणबी आणि मराठा हे वेगळे आहेत, सरकारला एका जातीला दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार नाही असं भुजबळ यांनी ठणकावून सांगितलंय. त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर देखील बहिष्कार टाकला आणि आता वकिलांच्या सल्ल्यानंतर कोर्टात जाण्याची घोषणा देखील त्यांनी केलेली आहे. हा विरोध मराठा समाजाला किंवा मराठा समाजाचा जे काही आरक्षण आहे त्या आरक्षण विरोधी GRला आहे. विरोधी महायुती सरकारमधील अंतर्गत फूट जी काय आहे यामुळे उघड होत आहे. भुजबळ हे ajit pawar गटातील उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या गटातील एक नेते असून त्यांची नाराजी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी मतदारांवरती परिणाम करू शकते. राजकीय विश्लेषकांच्या मते भुजबळांची ही भूमिका ओबीसी समाजातील असंतोषाला आवाज देणारी आहे. GRमुळे ओबीसी आरक्षणाची विभागणी देखील होणार आहे त्या असा त्यांचा युक्तिवाद आहे. मात्र हा वाद कोर्टात गेल्यास सरकारची कोंडी होऊ शकते, कारण सुप्रीम कोर्टाने 50% आरक्षण मर्यादा आहे, त्या मर्यादेचं नियमांचं कठोर पालन करण्याचं एक सांगितलेलं आहे. भुजबळांच्या या भूमिकेमुळे महायुतीतील राष्ट्रवादी गट आणि भाजपमधील तणाव देखील वाढण्याची दाट शक्यता आहे. manoj jarange patil यांनी उपोषण सोडल्यानंतर भुजबळांना हा टोला लगावलाय की भुजबळ नाराज आहेत, याचा अर्थ gr हा पक्का आहे, चुकलं तर पुन्हा gr काढायला लावू. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळाल्याचे सांगितले आणि आंदोलकांना शांततेनं मुंबई सोडण्याचं काल त्यांनी आवाहन केलेलं होतं. हा विजयोत्सव मराठा समाजासाठी एक मोठा असला तरी देखील राजकीयदृष्ट्या तो महायुती सरकारला एक दिलासा देण्यासारखा आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने मराठा मतदारांना एकत्र केलं असून निवडणुकांमध्ये त्याचा फायदा सरकारला होऊ शकतो असंही म्हटलं जात आहे. मात्र त्याचबरोबर दुसरीकडे पाहिलं तर हा gr म्हणजे मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसल्यासारखं आहे असं देखील काही जाणकार मराठांचं म्हणणं आहे किंवा मराठा नेत्यांचं देखील म्हणणं आहे. मात्र जरांगे पाटील यांच्या 8 मागण्यांपैकी 6 मागण्या या मान्य झाल्या असल्या तरी देखील मराठा आणि कुणबी हे एकच आहे या मागणीसाठी 2 महिन्यांचा कालावधी दरम्यान देण्यात आलेला आहे. यामुळे मराठा समाजात काही असंतोष राहू शकतो, काही मतभेद हे उघड होऊ शकतात. मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis हे उद्या सकाळी 11 वाजता नागपूरमधील राष्ट्रीय obc महासंघाच्या साखळी उपोषणाला भेट देणार आहेत. ते महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर babanrao taywade यांच्याशी देखील चर्चा करणार आहेत. या भेटीनंतर जे काही उपोषण आहे त्या उपोषणा मागे घेण्याची देखील दाट शक्यता आहे.
तसंच ही भेट राजकीयदृष्ट्या एक महत्त्वाची आहे, कारण फडणवीस हे मराठा आंदोलनातील एक प्रमुख लक्ष होते. आता ओबीसी समाजाला विश्वास देण्यासाठी ही पावलं फडणवीस यांच्याकडून उचलली जात आहेत. फडणवीसांच्या नेतृत्वाखालील सरकारनं मराठा आरक्षण उपसमिती स्थापन करून आंदोलन हाताळलं, मात्र ओबीसींच्या नाराजीमुळे नव्या उपसमितीचा निर्णय देखील सरकारकडून घेतला गेलेला आहे. राजकीय विश्लेषकांचं जे काही मत आहे त्यानुसार फडणवीसांची ही भेट ओबीसी मतदारांना शांत करण्याची एक रणनीती आहे. मात्र दुसरीकडे chagan bhujbal तेही मंत्री आहेत, ते मात्र मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात जाण्याची शक्यता आहे. ओबीसी समाज महाराष्ट्रात मोठा मतदार वर्ग आहे आणि त्यांची नाराजी निवडणुकांमध्ये महायुती सरकारला म्हणजे भाजपला महागात पडू शकते. याशिवाय पंकजा मुंडे सारख्या ओबीसी नेत्यांना उपसमितीत स्थान देऊन भाजपनं आपली पकड जी आहे ती मजबूत करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे. हा वाद महाराष्ट्राच्या जातीय राजकारणात एक नवी समीकरण निर्माण करू शकतं. महायुती सरकारनं मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजांना संतुष्ट करण्याचा किंवा त्यांचं समाधान करण्याचा हा प्रयत्न एक आंदोलनाच्या माध्यमातून हाताळण्याचा आणि या उद्या भेट देणार आहे त्या माध्यमातून ते प्रयत्न देखील आहे तो केलेला आहे. मात्र भुजबळांच्या न्यायालयीन आव्हानामुळं GRला कुठेतरी धोका आहे. जर कोर्टानं gr रद्द केला तर मराठा समाज पुन्हा रस्त्यावर येऊ शकतो. दुसरीकडं ओबीसी उपसमिती ही केवळ वेळ काढूपणा असल्याचा आरोप देखील होत आहे. निवडणुकांच्या ज्या काही पार्श्वभूमीवर हे सर्व घटनाक्रम आत्ता सध्या महायुतीसाठी एक परीक्षा देखील आहे. फडणवीसांच्या रणनीतीनं तात्पुरता दिलासा हा ओबीसी आणि मराठा समाजाला मिळाला असला तरी देखील जातीय तणाव कमी करण्यासाठी मोठी काही ठोस पावलं देखील उचलावी लागणार आहेत. एकंदरीत पाहिलं तर हे सगळं प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारणातील आणि जातीय समतोल राखण्यासाठीचं एक उदाहरण आहे. सरकारनं सामाजिक न्यायाच्या नावाखाली राजकीय गणितं साधलेली आहेत, मात्र त्याचे दीर्घकालीन परिणाम काय होतील हे देखील येत्या काळात स्पष्ट होईल. आणि त्यामुळे खरोखरच फडणवीस यांनी जी काही राजकीय चाल खेळली आहे ओबीसी आणि मराठा समाज यांना समतोल राखण्याची ती चाल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही निर्णायक ठरते का हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र हा जर gr रद्द झाला किंवा हा जर याच्यामध्ये काही राजकीय चाल खेळलेली असेल सरकारनं तर ती नक्कीच महागात पडेल, हे देखील मराठा समाजाचं एक म्हणणं आहे आणि द्योतक देखील आहे. त्यामुळे मराठा समाजाचा जो लढा आहे, संघर्ष आहे, तो उफाळून येऊ शकतो आणि त्याचं जे काय आहे तो संघर्षमुळे महायुती सरकारचं पानिपत कधी ना कधी होऊ शकतं, हे देखील मराठा समाजानं इशारा दिलेला आहे आणि हे सगळं काही फडणवीस सरकार जाणून आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तूर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.